जय बाळा मित्रांनो, आता खिलार बैल बाजारात आता झालेला आहे. आपण आता आलो आता मसरांच्या बाजारात. बघू जरा मसरांचा बाजार बी कसा कसा आहे, काय जरा व्यवहार कसं कसं होतं तर काय घेऊया आपण इथे एक दोघांचे चौकशी करूया जरा. व्यापारी आहे ते शेतकरी असते ते सगळ्याच बघूया आपण जरा. आले ते मसर म्हशी भरपूर आले त्या. आता इकडे एक म्हैस आल्या बघा, ह्याला नसतं पायाचा कसं बघा, नुसतं मस्त मध्ये बांधूनच आणले, गोंड बिंड बांधतो बघा म्हैस आणली. इकडे एक आहे म्हैस.
अरे धुतल्यावर कशी घाण राहील आता. अरे काल दुपारी एक चिक काढले ना.
बघूया जरा म्हैस जरा फिरून बघूया जरा. बघा म्हैस कधी सही करून आणली. गाभणे आहे अजून वाटतं. बघू जरा मालकासंग जरा संपर्क साधूया जरा, कसं कसं मालक काय म्हणतात बघू जरा. मालक आहे इथं. काय सांगितलं मामा रेडीचं?
95 सांगितलं, 95.
95. ते कसं कुठली जात म्हणायची आता?
ही मुरा क्रॉस.
मोरा क्रॉस मधले होय का? आता गाब आहे का?
हो, यायला झाले.
यायला झाले काय? मग किती द्यायचं काय कुठं तुमचं?
दे, कमी जास्त करून दे.
कमी जास्त करून जायचं का? व्यापारी का?
व्यापारी, व्यापारी.
हा, कुठलं गाव?
सातारा.
सातारा. सातारा व्यापारी आहेत बघा हे. वय असं प्रत्येक बाजारला असता का तुम्ही? जरा नंबर सांगा.
प्रत्येक बाजारात. 9766102196.
असं आहे बघा यांचा नंबर असे.
बाजार आहे का नाही?
या इकडे बाजार पडले आता, झाले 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 बाजार पडले, मुलाखत झाली आहे बाजार.
बाजार पाक पडलेली आहे. बाजार पाक पडलेली आहे. कसं आहे माहित आहे का, सगळं माणसं गाड्या धरून मारामारी करून सगळं उलटा करायला लागलंय.
करायला आले, करायला हाय हाय, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आम्ही कसंही.
बघा म्हशी कशा आल्या त्या, एकच नंबर म्हशी आल्या त्या बघा. भयंकर माल आले ते मसराय बाजारात भयंकर आले. बघूया बघूया आपण बघा. असा भरला बघा मसराचा बाजार. कोणाचा आहे? तुमच्याकडे आहे होय? किती आणले ती माऊली?
म्हशी 8 आणले त्या.
8 आणले का? बर बर बर.
हा, सांगोला.
गाव कुठलं? सांगोलच आहे होय. बर बर. इकली नाही एखादी?
4-5 दिले त्या, 4 राहिले त्या अजून.
4 राहिले ते होय. म्हणजे आता ही 4 राहिले त्या, म्हणजे असं येलेल्या त्या गाव आहे त्या काय?
हा, 2 गावाच्या, 2 येलेल्या त्या.
येलेले आहे बघा गाव. येवा इकडे गेलेली आहे बघा म्हैस. बघू शकता हे व्यापारी जायचं मामा. जरा त्यांचा नंबर जरा आपण घेऊया, म्हणजे कुणाला काय पाहिजे असेल तरी. माऊली नंबर सांगा जरा.
9767003238, तानाजी लेंगरे, सांगोला.
हे असं आहे बघा यांचा नंबर. व्यापारी आहेत, सांगोलच मला आहे तो काही गावाला जायचं तरी कुणाला पाहिजे असेल तरी संपर्क साधू शकता तुम्ही. कुठलं गाव?
महिम.
महिमाल आहे मग काय जवळच आहे, महिमाल आहे मग गावाला आहे आमचा. काय सांगितलं म्हशीचं?
80,000.
80,000 रुपये. किती दिवस राहील अजून यायचं काय?
10 दिवस.
द्या किती येतं आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या येता जावे. 80,000चा म्हणजे व्यवहाराला बसला का इकडे तिकडे मागं मोरा करून देणार.
होय होय होय.
नंबर माहिती आहे का? मोबाईल नंबर तुमचा सांगा.
9011 41 75 72.
हा हा, ही मामा महिमच आहेत बघा. अशी म्हैस आहे बघा यांची, बघू शकता तुम्ही. कासाला बी जरा बघू आपण जरा मागं कशी काय ती.
तरी कोणाला पाहिजे असेल तरी इकली इकली नाही तरी संपर्क साधून त्यांना तरी देऊ शकता तुम्ही. बघा तुम्ही सांगोल्या बाजारात कशा म्हशी आलेल्या बघा, देखण्या पान म्हशी त्या. ए दादा
बोला की.
लावून तुझ्याकडे काय गाव कुठलं?
कराड कराडच आहे.
बघा म्हशी कशा आल्या त्या, येलेल्या त्या. हे वाकड्याची काय म्हशी त्या, काय गुला एका टाकला इकले काय एक ते. बघूया जरा इकडे व्यवहार जरा चालू आहे बघा म्हशी.
फायनल काय करून
मी सगळं सोडून तुला बोललो का नाही?
फायनल काय करायचं सांग, सांग फायनल.
व्यवहार चालू आहे बघा, म्हैस अशी आहे बघा. झाले थोडक्यात अडकले त्यांचं.
फायनल जाऊ तू आता का पैसे आता धाव नसली तर मी चाललो म्हशी बसून थांबत नाही करणार तुझ्या म्हशी. थांबलं तर 10,000 रुपये दंड घे. 10,000 दंड घे. दंड घे, बोल बोल तर तू कापतेस ना बोल यार रुपये. अरे बोल, अरे बोल तर बर बोल तर बोल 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 द्यायची बोल मग.
एक पाडायचं म्हणून तुला बोललोय मी. आता द्यायचं बोललोय मी.
अरे द्यायची बोल, द्यायची बोल,
त्यांना म्हैस पटले बघा, ते महागा लागले त्याला, कारण त्यांना ते याचा अर्थ त्यांना म्हैस बसले म्हणा त्यांच्या ते म्हैस व्यवहार चालू आहे.
द्यायची बोल. अरे बोल की का अरे बोल की मग तर. बोल चला बोल. हो येऊ होता बघा. ही किती होता म्हणला मगाशी किती म्हणला होता?
म्हैस द्या हो, 16 लिटर दुधाची म्हैस 15 लिटर म्हशीला.
माझं नाव काढशील अरे, पैसे खाणार नाही मी.
म्हशीला गुंजभर एवढे बी फॉल टाकलं.
म्हैस बघा कशी आहे बघा, कासाला ते चांगला आहे का त्यांना जे बसले म्हणा, त्यामुळे ते लय लागले ते व्यवहाराला जरा महागा लागले ते. चालू आहे व्यवहार त्यांचाच. बघूया जरा त्यांचा व्यवहार चालूच आहे.
माझं पण का तोट्यावरती व्यापार आहे, माझं का नफ्यावरती नाही.
माझं नफ्यावरती आपण नाही, त्यांचं चांगलं होत आहे.
त्यांचं चांगलं होत आहे.
आम्ही नाही म्हणतो.
मी फिरून सांगणार, मी फिरून बोलणार, केला नाही मी.
काय बोलणार?
अरे आता बोललं म्हणून का तुम्हाला आता मग तुला व्यापार कुठे ठेवलं तुला?
झाले की बोला की मग आता.
मग व्यापार ठेवलाच कुठे तू?
बघा बघा म्हणजे सांगोलच्या बाजारात कशा म्हशी ते बघूया जरा आपण चांगल्या चांगल्या बघा. असा असतो बघा आमच्या सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्याचा बाजार.
बघू जरा आपण पुढे बी जरा कसं कसं आहे ते. बघा किती माल आले ते मसरांचे, भयंकर माल आले. पण व्यापारी म्हणते ते गिरायकच नाही, प्रत्येक जण व्यापारी म्हणतो गिरायकच नाही, व्यवहारच होईना म्हणते ते. मग आता काय खाली तर आता त्यांनी संपत ठरवला म्हणते ते. मग आता कसं आहे काय ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर राहते. आपण काय आपण चॅनलवाला दोन शब्द बोलायचं, हे करायचं आणि जायचं. प्रत्येक जण म्हणते ते गिरायक नाही, शेतकरी म्हणते ते गिरायक नाही, आता करायचं काय, घरला येऊन जायचं म्हणते ते. इकडे एका झाला बघा म्हशीचा व्यवहार जरा घेतले बघा बाई बसली मालका बस. बघू जरा कशी घेतली काय व, केवढ्याला घेतली?
हा घेतले. हे 1.5 लाख.
1,05,000ला म्हशी घेतली बघा. हे खाली काय आहे?
हे हलकट.
हा रेडी आहे वय?
रेडका रे. हा, रेडी नाही.
रेड आहे, रेड आहे, रेड आहे, नर आहे. आता आले बघा जर्श्या बाजारात, तर बघू जरा जर्श्या रंगाचा कसं कसं दराचा आला बाबा. माल भरपूर आले ते बघा, कसे कसं दर वगैरे व्यवस्थित कसं आहे जरा बघूया. शेतकरी व्यापारी जरा संपर्क आपण साधू शकतो, बघूया. पाड्या आहे काय 2-3 पाड्या जरा कोण आहे काय मालक जरा बघूया. तुमच्याकडे आहे काय? काय सांगितलं एकाच काय सांगितलं?
120.
1,20,000. तिचं 1.40.
140.
पलीकडलं 1.40.
140.
हे असं आहे. मग व्यापारी का शेतकरी का? का व्यापारी आहे होय.
व्यापारी.
जरा नंबर सांगता का?
लिहा की 70 38 130 277.
असा आहे बघा यांचा नंबर. गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजचा आहे. तर हे काका बघू शकता, जरी कुणाला जरी घ्यायची असली तरी मागं मोर व्यवहार करून दिली जाईल, बघू शकता तुम्ही. आता इकडे पाड्यांचा आहे बघा भरलेल्या. इकडे बी बघा संप चालू आहे बघा, इकडे बी चालू आहे बोलणं भाई बोलतातच. तेव्हा इकडे सुद्धा जरशा बाजारात जरी आलोय तरी ती संप चालू आहे यांचा, बघू शकता आपण.
आज आपल्या जरा बघू दे जरा. 10 कलवड्याची किती वाजता आला तुम्ही? आता एक
बघा.
म्हणजे तुम्हाला नाहक त्रास होतो. आज तुम्हाला अडचण असल्यामुळे तुम्ही आले काय?
आज अडचण आहे, व्यापारी फिरत नाही, गिराक नाही,
अहो व्यापार खर्चान मरतो या, परत गाडी खर्चान होतं या, नफा बी तकडं मुद्दल बी तकडं, कसं कसं व्यापाऱ्याने करायचं सांगा.
खर्च भरपूर. 8 दिवसा खर्च 20,000.
कसं असतं, व्यापाऱ्याने जे माल तुमच्याकडून घेतला तो घेऊन जर गेले तर त्यांना अडवणूक होते, त्यांच्या मालाचं धरले जाते, त्याचं नुकसान होते.
हा हा
या कारणामुळे त्या व्यापाऱ्याने आज बंद ठेवलेलं आहे.
बंदच आहे.
तुम्ही याच्यावर काय म्हणता मला?
अरे काय खुल्लं हो
अहो, आमचा बी तोटा आहे का? 10 कालवडी आणल्या, 10 कालवडी 10 विकल्याला खर्च तरी कसा आणला?
हे माल बघून छान आडवा घेऊ हो तुम्ही.
आणि पाळीवचा माल असं नाही की बाबा ते तुम्ही कटेला जाताय किंवा कुठे कसं बी नाही काय, पाळीवचा माल आला
कटायचा माल कुठला, पाळीव माल कुठला हे समजलं पाहिजे का नाही धरणारच नाही.
आज सध्या पटेल पाळी माला सुद्धा आज व्यापारी नाहीये.
हा
पाळीव मालाचा व्यापार नाही का नाही, जी बँगलोरला पाळीव नेतात ते बी बंद झाले सगळे, सगळं स्टॉप.
मग त्याला काय रस्त्यात अडवून त्याला अडवणूक होते, त्याची लूट
अडवणूक
अडवून येते, पैसे
लूट
त्रास देते ते.
मागतात 50,000
होते, त्रास देते, त्यामुळे ते सर्व सर्व बंद केलेलं आहे महाराष्ट्रात.
हा
पावती फाडा, 50,000 रुपयाची पावती फाडा, 30,000 रुपये पावती फाडा.
बर
आणि परत जावा.
आमचे हे आले ते आले, जयंती आले किंवा काय आले, त्या कारणाने ते अडवतात आणि हातून पैसे घेतात.
बर,
एवढी विनंती आहे की बंद करा आणि बाजार चालू करा फिर.
हा ठीक.
हा.
कोण अडवतो नेमकं? तुम्हाला आता स्पष्ट कसं आहे, स्पष्ट बोलायचं, अडवतो कोण?
नाही, दहीहंडी संघटना किंवा काय जयंती पण असू द्या, बजरंग दल आहे.
बघा, ते बजरंगला दलाचे लोक आहेत का नाही ते बी माहिती नसते, पण त्यांच्या नावाखाली पकडते.
नाही नाही, कुणी अडवू द्या, सगळ्याला जगू द्या, सगळी जगते त्याच्यावरती.
म्हणजे फक्त कसं आहे माहिती का, सर्वच आहेत त्यांच्या एखाद्या नावाखाली म्हणजे अडवून करणे, अडवणूक करणे,
हा.
हा, पैसे काढून घेणे.
पैसे काढून घेणे, दमदाटी देणे, असा हा प्रकार करतो का?
हा.
नाही नाही, बालाचं काय, सगळ्यांनी धंदा करावा, सगळ्याचं पोट आहे त्याच्यावर, सगळे जगू द्या. आणि ह्या लोकांनी जर माल घेतलं तर ही माल आमचा ऐकेल, त्यांचा माल बंद झाला होता मला आम्ही काय खायचं? लोक सोडून द्यायला इथं राहून काय करा लोकांनी? लोकांनी जगायचं कसं बरं? खाटे जनावर काय ह्याला वैरण आहे का आता? आणि शेतकरी जनावरांत काय नाही, पाऊस पाणी पडा, टायमिंगच्या टायमिंगला वाटोळ झालं सगळं. काय करायचं? सगळ्याच जगू द्या ही. सगळी जागा सगळे जगू द्या, असा धंदा ही. मग काय तर.
बघू जरा हे गाय मालक आहे, जरा संपर्क साधूया जरा. माऊली, गाव कुठलं?
जवळा.
जवळ जाय होय. काय सांगितलं गायचं का?
75.
किती आहे गाय?
दुसरं पहिलावर.
पहिला रोज आहे होय.
हा.
गाय अशी आहे बघा, पहिला रोज बघा. आता जवळ्या जायचं मामा, ही बघू शकता, पहिला रोज गाय आहे. बरं, बाजारबद्दल काय वाटतं, कसं काय तुम्हाला?
काय बाजार शांत आहे, काय काय आणल्या काय की नाही, गिरायक नाही,
हा,
शांत आहे सगळं.
काय सगळे असेच म्हणाले, काय भानगड झाली हा?
काय काय कळेना सगळं ते दुसरा हे गुरु काय नसल्यामुळं त्या बाजारला आम्हाला पाक मार खायला लागले.
हा, बघा, ही मामा म्हणते तर आले सकाळी पैशासाठी, पण काय गिरायकच नाही म्हणते ते.
गिरायक नाही.
हा, सगळं हाय चालू आहे, खालतं बी तीच चालू आहे बघा, सगळे तीच म्हणाले.
हा.
बघू जरा कसं कसं पुढं बी अजून लोकांची जरा करूया चौकशी, आपण विचारूया जरा सगळ्याच. बघूया जरा इकडे गेलं जरा व्यवहार झालाय बघा आता. कशी इकली, केवढ्याला इकली गाय, लय भारी सजवल्या बघा, गुलाल बिलाल टाकून मस्तच केली आहे. जरा मालकासंग संपर्क साधूया जरा. किती लिखली गाय?
31.
31,000 लिखली होय, 1,30,000. किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा होय. बघा, या गायचा व्यवहार झाला बघा, 1,30,000ला गाय इकली याने. असा आहे बघा सांगोल्याचा बाजार आहे.
कशा वस्तू तिकडे ते माझी मुलाखत कराय.
बघा इकडे गायचा
हा, न्यायचंय म्हणून या.
व्यवहार चालू आहे इकडे,
वस्तू क्वालिटी. हा, वस्तू पारका फक्त.
व्यवहार चालू आहे बघा या गायचा. या किती आहे हो?
पहिला रोय.
पहिला रोज आहे. इली काय?
हो, येईल.
काय आहे खाली?
कोण आहे?
कोण आहे होय? बघा, इलेली आहे गाय खाली, कोंड आहे बारकं. व्यवहार चालू आहे त्यांचा. ते कसं मालक दिसते ते बारकं मालक. काय झालं हो मालक, काय झालं गायचं?
सांगितलंय 42 ला मागते ते.
किती द्यायची
बारका भाव पोकट आहे.
हो?
45 ला.
बर बर बर. चालू आहे बघा व्यवहार. हे लहान गडे बारका आहे, मोठ्या भावासंग व्यवहार चालू आहे त्यांचा. ते बारक्याला काय जुळलं नाही ते. बघूया आपण जरा अजून असेच सांगोल्या बाजार कसा कसा आहे.
10 10 12 काय दाव.
असा आहे बघा आमचा सोलापूर जिल्ह्यातली सांगोला तालुक्याचा बाजार. बघा माल किती आले ती, भयंकर भारी भारी गाई आल्या त्या, चांगले माल बघू शकता आपण. चालू या जोडीचा व्यवहार चालू आहे बघा इकडं.
अहो हे काय झालं घेणं मला काय ना दोन दोन्ही हा यावर लाई यावर झालाय ही प्रधान 100 घेते माणूस लाई यावर म्हणजे बोला की
चालू आहे व्यवहार यांचा एक
ए बोलता
हे हात घालून काय असते?
चालू आहे व्यवहार, त्या जोडीचा गाईचा व्यवहार चालू आहे, भाई बोलताय
ही हात घालून काय असते? व्यवहार असते का? बर ठीक आहे. आम्ही काय म्हणतो यांचं 1,40,000 रुपये धरायला पाहिजे
1,40,000 रुपये धरायला पाहिजे पाटील.
दोन गायांचं. काय करतं बाजार माणसं धरायला ती गाड्या घेणार बाजारात, त्यामुळे लय त्रासमध्ये आहे.
नाही नाही, हे खट्टी माल बंद झाल्यापासून ही माल कोण घेणार? घरच्या गाया 3 5 एकाच्या ही घ्यायच्या.
काय करा सांगा, आज रडकून यायला लागला आम्ही जीव आमचा. सांगायचं कोणाला बाजारमध्ये
नाही नाही, हे शासन दक्षता घेणार.
शेतकऱ्यावर कोण कोण डोक्यात घेत नाही.
मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे, नाही तर बाजार सगळं बंद होणार.
घेतला पाहिजे ना तर ही व्यापारी सगळं मरून जाणार.
शेतकऱ्याच कोण डोक्यातच घेत नाही.
नाही नाही,
जरी काढला
जोडी जोडी किती?
भाई बाजार काय म्हणते भाई?
बाजार एकदम शांत आहे
शांत आहे का? सगळे तसेच म्हणते ते.
आज. हाय बाबा, खट्याळ गुराचं बंद केल्यामुळे हे बाजार बंद झालं, सगळं
काय सगळं वाटोळच लावलंय.
झालंय, सगळे तसेच म्हणायला लागले ते.
बंद झालं.
आज बाजार सगळे गाय गुरांच्या बाजारात, मसरांच्या बाजारात, बैल बाजारात, जर्श्या बाजारात सगळे तसेच म्हणायला लागले आज.
नाही नाही, ही शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
बघू जरा अजून पुढे कसा कसा व्यवहार चालला काय जरा बघूया जरा. इकडे बी दोन गाय जरा मस्त मध्ये जरा विकले द्या, कशा काय विकल्या, कोण आहे मालक, जरा केवढ्या विकल्या, कुठून आले द्या, जरा करूया जरा त्यांची चौकशी कशी कशी बघूया जरा. चांगले बा, मस्तच गाय आहे. कोण आहे काय मालक येतो तर मालक कोण दिसत नाही ते. हो कोण आहे मालक? तुम्ही आहे काय? या की जरा गाया का नाही विकल्या काय गाया?
इकले की 340 ला.
केवढ्या विकल्या? 340ला दोन्ही.
हा अकलूज व्यापारी आहे.
बरं बरं, गाव कुठलं? अकलूज. आम्ही व्यापारी आहे काय? बरं बरं बरं. मग अशा आहेत घरी काय काय एवढ्या जायच्या?
नाही ते आता जर आता सगळे ऐकले ते व्यापार करतोय, घेणं देणं चाल.
म्हणजे व्यापार करता तुम्ही, घेणं देणं चालू असते. जरा सांगा एकदा नंबर मस्त मध्ये.
7558361400.
बघा असं आहे बघा व्यापारी आहे अकलूजचं. जरी कोणाला द्यायच्या घ्यायचे असले तरी ते अकलूज व्यापारी आपल्याला लाईनला जायचं, महोदवर येते. जरी कोणाला असलं तरी संपर्क या मालकासंग साधू शकताय. अजून मी बघू जरा पुढचं कसं कसं पुढे जायचं काय मस्त जायच्या. तिकडे बी बा मस्त आले बा, पाड्या चांगल्या देखण्या पान पाड्याला बघा काय बसलेल्या शांत जायचे. बघू जरा इकडे बी व्यापारी आहे ती, व्यापारी लाईन जरा बघूया. हो कोणाकडे आहे ते? तुमचं जायचे इकले का नाही त्या?
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूजच आहे होय. काय सांगितलं?
त्याचं आता काय सांगून फायदा आहे, बाजारच असं चाललं तर तुमच्या त्या गोरक्षक दलामुळं.
कशामुळे काय झाले?
काय ती गाड्या धर आडवा आडवी करते ती.
बर.
लोक बाहेरची येणार, ती भ्यायला लागले ती.
बर.
कुठं त्या गोरक्षक दलानं मला वाटतं आजपर्यंत एखादं करडू पाळलं नसेल.
हा.
पण उगा गोरक्षक दलाच्या नावाखाली उगा काहीतरी उगा लूट मारायचं धंदा चाललं तर बाहेरच्या लोकांना अडवायचं, मारायचं, गुन्हा दाखल करायचं, त्यांच्या गायी न्यायच्या ओढून.
बर तुम
हो, हे काय धंदा येतो होय तेव्हा?
हा. मग तुमचं बी
सरकारनं काहीतरी ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे काहीतरी तातडीचा.
मग तुमचं बी असंच म्हणणं आहे काय?
अशानं अशानं मग काय शेतकरी मरल की अशानं?
बर बर बर.
एखाद्याची गाय मोडलेली असली, बाद झालेली असली, जनावर बाद झालेलं असलं, ते आणून धापाचला एक तर धापाच घालून दुसरं नेतंय.
हा.
तुम्ही पूर्ण जर असं करायला लागला आणि लोकांना जर त्रास द्यायला लागला व्यापाऱ्यांनाही, तर काय करणार आहे व्यापारी? थांबल नाही तर काय होईल?
बघू याच्यावर काय तर निघेल तोडगा, आपण टाकू जरा, मला सांगू सगळ्याची माहिती.
बघा, नाही तर मग सगळेजण.
घेतली काय?
दिली.
दिली वय? कितीला दिली?
1.5 लाखाला.
1.5 लाखाला दिली काय? गाव कुठलं मामा तुमचं?
वाकी शिवणे.
वाकीचंच आहे वय. बर बर बर. कुठलं गाव तुमचं? घेतली का तुम्ही? वाकी आहे काय? कशी वाटते काय?
त्यांनी घेतली.
हा, बर. कशी आहे गाय सांगा जरा गावाला आमच्या. चांगले आहे का? अशी गाय बघा, झाला व्यवहारीचा 1.5 लाख रुपयाला व्यवहार झाला आहे. बघू शकता तुम्ही, ज्याला हाय त्याला दर आहे तर बघा, नाही त्याला काय शांत आहे बाजार. चांगला झाला व्यवहारीचा, 1.5 लाख रुपयाला गाय विकलेले आहे. बघू शकता सडा बिडा जरा व्यवस्थित आहे तिची. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.